सोप्या पद्धतीने फणस चिरूया आणि भाजी करूया. मोठ्या कुकरमध्ये तेल आणि मीठ घातलं. सुरीला तेल लावायचं. फणसाला दोन चिरे देतोय आपण. दोन चिरे दिलेला हा फणस अख्खाच्या अख्खा शिजवायचा आहे. चांगल्या सहा ते सात शिट्ट्या द्यायच्या बरं का. कसा फर्स्ट क्लास शिजलाय बघा. आता गार झाला की चिरायचा. फणसाचं कव्हर काढून टाकायचं. केवढी क्वांटिटी निघाली बघा. गरा आहे, आठळी घ्यायची, त्याचं साल घ्यायचं नाही. चिरलेला फणस तीन ते चार शिट्ट्या देऊन परत शिजवून घेतलाय. ठेचून घ्यायचा थोडा. भाजीचं साहित्य, चव वेगळी यावी म्हणून थोडासा हरभरा, ओलं खोबरं, सुक्या लाल मिरच्या, गूळ, कोथिंबीर, फोडणी, मोहरी, हिंग, हळद, सुकी लाल मिरची. भाजी, हरभरा, लाल तिखट, गोडा मसाला, गूळ, ओलं खोबरं, मीठ. सुंदर झाली आहे भाजी. आता घालूयात कोथिंबीर. वरतून फोडणी घातल्यामुळे आणखीन मस्त लागते. एन्जॉय.